आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
आगामी येणारे नवरात्र उत्सव व आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ एक अंतर्गत सराईत अकरा गुन्हेगारांना दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पंचवटी पोलीस स्टेशनचे दोन व भद्रकाली पोलीस स्टेशनचे नऊ गुन्हेगारचा समावेश आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये दोन आणि दोनपेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्या गुन्हेगारांच्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत.